फ्रिजमध्ये काय ठेवायचं आणि काय नाही, आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा स्मार्ट हॅक्स ज्या तुमचा फ्रिज ठेवतील नेहमी स्वच्छ आणि Fresh. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुम्ही फ्रिजमध्ये टोमॅटो ठेवता का? कमेंट करून लगेच सांगा. डोअर सील डेली साफ करा. बेकिंग सोडा आणि गरम पाणी वापरा, याने फंगस रोखला जातो. व्हेजिटेबल बॉक्समध्ये पेपर लायनिंग वापरा, जसे टिश्यू पेपर वापरा, याने भाजीचा ओलसरपणा कमी होतो आणि bhaji fresh राहते. नॅचरल डिओडरायझर, कॉफी, कडुलिंबाची पाने हे वापरा, याने 100% दुर्गंधी जातेच. आणि हे दर 15 दिवसांनी बदलत राहा. उरलेले अन्न ठेवण्यासाठी ट्रान्सपरंट बॉक्सचा वापर करा, याने ते पटकन दिसेलही आणि संपेलही, सो अन्न वाया जाणार नाही. प्लास्टिक बॅगमध्ये काहीही ठेवू नका, याने बॅक्टेरिया वाढतात आणि वासही वाढतो. फ्रिजच्या जाळ्यांना व्हिनेगार आणि लिंबूचा रस लावून धुवा, यामुळे चिकटपणा आणि तेलकटपणा गायब. आठवड्यातून एकदा फ्रिज रिकामा करून साफ करा आणि दरवाजा 10 मिनिटांसाठी उघडा ठेवा, यामुळे स्मेल पण जाईल आणि हायजीनही कायम राहील. सांगा बरं, तुम्ही फ्रिजमध्ये फळे आणि दूध एकत्र ठेवता का? हो किंवा नाही कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.